Welcome back to my YouTube channel. आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहे फंडामेंटलच्या डेफिनेशन. सर्वप्रथम मी तुमचं लाईव्ह भारती स्वागत करते. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्ह जुळण्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी Bharati Nursing Class या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहे फंडामेंटलच्या डेफिनेशन लाईव्ह. तर ओठ व टाळाफट म्हणजेच काय? तर जन्मतः ओठ व टाळाफट आत आणि हे एक जन्मजात व्यंग असून साधारणपणे 10,000पैकी मुलामध्ये एका या प्रमाणात आढळते. आता ओठ व टाळाफट म्हणजेच काय? तर जन्मतः हे एक व्यंग आहे. याला व्यंग म्हणजेच अपंग व्यक्त असं सुद्धा म्हणू शकतो. तेच 1000पैकी त्यामधील एका मुलाला ते आढळून येते. ट्रकिया युओफेजियल फिस्टुला हा एक जन्मतः अन्ननलिकेचा दोष असून यामध्ये श्वासनलिका व अन्ननलिका यांच्यात छिद्र असते. तर हा काय आहे? तर एक जन्मजात अन्ननलिकेचा दोष असून यामध्ये श्वासनलिकेमध्ये व अन्ननलिकेमध्ये यांच्यात एक छिद्र असते किंवा अन्ननलिकेमधील असलेले छिद्र हे श्वासनलिकेला पेशीच्या वाढ योग्य रीतीने होऊ देत नाही. नेक्स्ट आहे मानसिक आरोग्याची संकल्पना. व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाच्या व भावनिकतेच्या समतोल किंवा विकास व त्यावर आधारित आकांक्षा, आदर्श, भावना, इच्छा, विचार, स्मृती यांचा समतोल राखून जीवनात येणाऱ्या सुखदुःखाची समर्थपणे तोंड देण्याच्या क्षमतेला मानसिक आरोग्य असे म्हणतात. नेक्स्ट आहे परिचारिका कार्यपद्धती. परिचारिका कार्यपद्धती म्हणजेच काय? नियोजन कृती क्रमवारीने रुग्णाच्या तक्रारी, अडचणी जाणून घेऊन नर्सिंग डायग्नोसिस तयार करणे व आवश्यक प्रदान करणे, कमी करण्यासाठी नियोजन करणे, प्लॅनिंग करणे, त्यांची अंमलबजावणी करणे, इम्प्लिमेंटेशन करणे, परिचारिका कृतीनंतर त्यांच्या समस्या किती प्रमाणात ते पार झाल्यात, तसेच इफेक्टिव्ह दूर हे पाहण्यासाठी कृती करणे यालाच परिचारिका कार्यपद्धती असे म्हणतात. तर हे झाले आपल्या फंडामेंटलच्या चार डेफिनेशन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपला फर्स्ट व्हिडिओ लाईव्ह व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे काही अडचणी आल्यास तर प्लीज व्हिडिओला तरी पण भरपूर प्रेम द्या आणि तसेच लाईव्ह जोड्यासाठी नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तयार राहा. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तरी काही चुका झाल्या असतील तर प्लीज माफ करा. याच्यानंतर आपण चांगल्या पद्धतीने व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. तसेच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.